आला श्रावण श्रावण दारी हिरवाईच तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया जी काही घटना घडलेली आहे बिहार मधन हे कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि काल दुपारी त्या पीडितेच्या काकांनी तिला मारल्यामुळे ती बाहेर पडली आणि मग रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनला तक्रार आली की ती पोरगी सापडत नाही आणि मग पोलिसांनी रात्री शोध घेतला तर सकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे त्यासंदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल वदनी कवल घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही गोकुळ दुधा इतकच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आर के व्यू च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका